शुभ सकाळ. तर माझी सुरुवातच होते देवासाठी फुलं काढण्यासाठी. कारण सकाळी सकाळी चहा झाल्यानंतर मी टेरेसवर वॉक करत असते आणि त्याच वेळेस फुलं पण देवासाठी घेत असते. माझ्या टेरेस गार्डनवर नेहमीच बऱ्यापैकी फुलं असतात, कारण नेहमी फुलणारी फुलांचाच माझ्याकडं समावेश आहे. जी देवासाठी आवश्यक असतात ती तर फुलं मी घेतेच आणि बाकीच्या फुलझाडांना आणि जी लावलेली आहेत टेरेस गार्डनवर त्याच्या सगळ्यांसाठी मी पाणी वगैरे सकाळचीच घालते, कारण नंतर मला वेळ मिळत नाही. हे जे जिरेनियमची जे एक्स्ट्रा रोपं तुम्ही बघितले ती सगळी मी कटिंगनी तयार केलेत. अशा प्रकारे बिया त्याला येतात, पण त्या बियापासून रोपं तयार करत बसण्यापेक्षा ना कटिंगनी तयार करायची, म्हणजे खूप लवकर लवकर ती वाढलेली दिसतात. तर ते बऱ्यापैकी छान असे वाढलेले आहेत, इथं बघू शकता तुम्ही. आणि काही जिरेनियम मी पॉटमध्ये अजून नवीन असे कटिंग्स तयार केलेले आहेत. जेव्हा आपण कटिंग लावतो ना त्यावेळेस सुरुवातीची जी पानं असतात ती अशी पिवळी असतात, पिवळी होतात म्हणजे ती, तर ती काढून टाकायची, म्हणजे खूप छान असं हिरवं नवीन पानं त्याला येतात. जिरेनियमला ना एक वास असतो, त्या वासामुळं पण ते तिच्या आसपास कीटक वगैरे येत नाहीत. आणि जिरेनियमचं पानं तर खूप सुंदरच असतात, त्याची फुलं बंच बंचनी येतात आणि त्याचबरोबर ते जिरेनियमची जी फुलं असतात ती शेडमध्ये सुद्धा येतात, म्हणजे वेगवेगळ्या शेडेडमध्ये सुद्धा असतात. पानांचा आकार पण खूप सुंदर असतो. जेव्हा फूल नसेल तेव्हा पानाचा आकारही आकर्षक बनवतो. वेगवेगळ्या कलर्स आणि बंचांमुळं जिरेनियम 12ही महिने आपल्या गार्डनची शोभा वाढवणारा असल्यामुळे तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये जरूर याचा समावेश करून घ्या. तर अशा प्रकारे माझं वॉकिंग झाल्यानंतर माझं किचनमध्ये येणं असतं. सकाळचा नाश्ता, डब्याची तयारी. आज मी बनवलं होतं पोळी वगैरे. माझ्या मुलाच्या बॉक्ससाठी, लंच बॉक्ससाठी पोळी वगैरे त्याला पाहिजे होतं, तर पोळी वगैरे बनवलं. आणि दररोजचा जो माझं काम असतं ना ते आटपल्यानंतर मी माझा दुपारचा वेळ काढते माझ्या स्वतःसाठी. म्हणजे माझ्या ज्या वेगवेगळ्या हॉबी आहेत, जसं की मला शिवण, वेगवेगळं काहीतरी कातरण आवडतं म्हणून मग ते करत असते. तर आपले जे छंद आहेत ते नेहमी आपण जोपासून किंवा आणि त्याला आपल्या छंदाला आपण खत पाणी घातलं ना की कधीच आपल्याला कंटाळा किंवा बोर हे शब्द आहे ना कधीच येत नाही. कारण आपण त्यामध्ये इतकं मग्न होऊन जातो ना तर आपल्याला एक्स्ट्रा असं दुसरीकडं डोकं जातच नाही. तर मस्तपैकी व्हेज उपमा बनवलेला होता, मुलासाठी उत्तप्पा बनवलेला होता आणि मस्त रसाळ असं वांग्याचं भाजी.
तर त्याचबरोबर बनवली गरम गरम चपाती आणि डब्याची माझी तयारी झाली. जेव्हा जेव्हा माझ्याकडं वेळ मिळतो तेव्हा मी एक्स्ट्रा कामही करून घेते, जसं की जिरा पावडर असेल, धने पावडर असेल, तेही करून ठेवते की जेणेकरून माझी कामं सोपी होतील. आणि सगळीच कामं माझ्या मिस्टरांना न लावता काही कामं अशी असतात जी मी घर बसल्या बसल्या करू शकते, जसे की बँकेची कामं असतील, जे ऑनलाईन करता येतील बँकेची कामं, ती सगळी मी माझ्या मिस्टरांकडून हळूहळू शिकली आहे आणि शिकून पहिले जे शिकले आहेत त्याच्यावर मी काम करत असते. तर असाच माझा रोज व्हिडिओ तुम्हाला मिळेल.